मुसळधार पाऊस आणि तेज हवा असल्याकारणानं रोहा एस टी डेपो लगत असलेल्या सीएनजी पंपाच्या समोरील रस्त्यावर झाड कोसळलंय. आपत्ती व्यवस्थापनाचे सागर दही आंबेकर यांची सह्याद्री वन्यजीव रक्षकची टीम रात्रभर मेहनत घेऊन रस्त्यातील झाड तोडण्याचं काम करतायत, तर काहींच्या घरात पाण्यामुळे साप शिरल्यानं त्यांना रेस्क्यू करण्याचं काम करत आहेत. रात्रभर पावसाचा जोर वाढल्यानं निवासी तहसीलदार आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी स्टाफ सर्वत्र तैनात आहेत. असाच दिवसभर पाऊस पडला तर पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे कामाशिवाय बाहेर पडू नका अशी सूचना रोहा पोलीस स्टेशनकडून आणि नगर परिषदेकडून करण्यात आली आहे. पाऊस जोरात सुरू असून पाली ते वाकण रोडवरील अंबा नदीचे ब्रिज ह्या दोन्ही बाजूस रोडवरून पाणी जात आहे. खबरदारी म्हणून पुलावरील वाहतूक पोलीस बंदोबस्त ठेवून बंद करण्यात आली आहे.
रोहा नगर परिषदेतर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की.